नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी सविता. तर आज बघा मी काय बनवत आहे. तर मी आज बनवणार आहे कोबीचे वडे. तर आता हे कोबीचे वडे मी कसे बनवणार आहे तर नक्कीच बघा तुम्ही. आता हा मी एक कोबी घेतलेला आहे आणि त्याला वरची त्याची जी पानं आहेत ना ते काढून टाकले आणि आता इथे मी गरम पाण्यामध्ये त्याला उकडण्यासाठी ठेवलेला आहे. तर हा कोबी ना मी आता अशा उकळत्या पाण्यामध्ये ना आठ ते दहा मिनिटं एवढं त्याला व्यवस्थित उकडून घेणार आहे, म्हणजे ते पानं व्यवस्थित शिजले पाहिजे. आणि एक साईडला ना बटाटे पण मी उकडून घेतलेले आहे आणि उकडल्यानंतर याची सगळी साल मी व्यवस्थित काढून घेतली, कारण याची आपल्याला भाजी बनवायची आहे. तर मग एक एक करून हे सगळे बटाटे मी सोलून घेतले इथे. आणि हे जे वडे आहेत ना हे खायला खूप टेस्टी लागतात, कारण आता तुम्ही बघत असाल आपण चायनीजमध्ये किंवा मंचुरियन्स म्हणजे कोबी बऱ्याच याच्यामध्ये खाल्ला जातो आणि खायला तो चांगला पण लागतो. तसे हे कोबीचे वडे जे आहे ना हे पण खायला खूप टेस्टी लागतात आणि खूप सुंदर लागतात. जरा वेगळं काहीतरी आणि खरंच खायला चांगले लागतात ते. तुम्हाला म्हणजे बघा आता रेसिपी जर आवडली तर तुम्ही पण एकदा ट्राय करा. म्हणजे जसे आता आपल्या घरात जेवढे असतील ना फॅमिली मेंबर त्या हिशोबाने त्या साईजमध्ये आपण कोबी घ्यायचा आणि तेवढेच मी बटाटे वगैरे घेतलेले आहे आपल्या घरातले मेंबर बघून आणि त्या हिशोबानेच मी आता करणार आहे. तर आता इथे ना बघा कोबी कसं व्यवस्थित शिजत आलेला आहे आणि आता काही ठिकाणी पाणी लागत नाही म्हणून मी वरतून त्याला जरा असं पाणी घेऊन घेऊन टाकते. आणि आता इथे मी कांदे चिरून घेत आहे. तर मी असे मीडियम साईजचे दोन कांदे इथे छान असे बारीक चिरून घेतले आहे. आता आपल्याला बटाट्याच्या भाजीला फोडणीसाठी लागणार आहे. आणि परत त्याच्यानंतर आहे ना मी चार पाच मिरच्या घेतल्या आहे. हे आपल्याला जसं तिखट हवं ना त्या पद्धतीने आपण मिरच्या घ्यायच्या. आणि त्याच्यानंतर मी इथे अर्ध गाजर आहे ना ते पण असं एकदम बारीक चॉप करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना एक वाटी मी आता हिरवे आपले फ्रेश मटार घेतलेले आहे. आता त्याचं सीझन पण चालू आहे तर चांगल्या प्रमाणात ते मार्केटमध्ये आपल्याला भेटत आहे. पण मी ते वटाणे ना थोडे असे बॉईल करून घेतले गरम पाण्यामध्ये दोन चार मिनिटं, कारण ते म्हणजे भाजीमध्ये कच्चे लागायला नको म्हणून त्याला थोडंसं बॉईल करूनच घ्यायचं आणि गाजर एकदम बारीक कापून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर अजून कढीपत्ता, कोथिंबीर असं सगळं मी घेतलेलं आहे आणि छान कांदे हे सगळं चिरून तयारी एक साईडला केली.
आणि थंडी पण आता चांगल्या प्रमाणात आहे, मग थंडीमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये हे सगळे पदार्थ खायला खूपच छान लागतात. म्हणून मी जरा म्हटलं चला आज मी कोबी वड्याचा बेत करते. आता कोथिंबीर पण मी इथे छान बारीक चिरून घेतलेली आहे आणि थोडी जास्तच जरा कोथिंबीर घालायची, म्हणजे कसं कोथिंबीर नाही छान टेस्ट पण येते भाजीला. आता कोबी इथे आपला शिजून झालेला आहे. याला मी दहा मिनिटं चांगलं शिजून दिलं, कारण आपले जे आतमधले कोबीचे पानं असतात ना ते पण व्यवस्थित शिजले गेले पाहिजे, म्हणून त्याला मी व्यवस्थित आता शिजून घेतलेलं आहे. आणि दोन मिनिटं त्याला जरा थंड करायला ठेवलं आणि ते थंड झाल्यानंतर ना त्याचे सगळे एक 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 पानं आता मी काढायला सुरुवात केलेली आहे. हे सगळे पानं व्यवस्थित आहे ना मोकळे करून घ्यायचे आणि खूप छान शिजलाय, मी चेक केलंय त्याला, शिजलाय तो व्यवस्थित. आणि आता सगळे पानं हळूहळू गरमच आहे तो अजून तरी पण, म्हणजे आता दोन मिनिटं मी ठेवलं पण तो गरमच आहे, तरी पण मग मी हळूहळू घेतली, सुरुवात केली त्याची पानं काढायला, कारण लेट पण होत होतं. याला जास्त वेळ थंड होण्यासाठी ठेवलं असतं तर अजून लेट झालं असतं, त्याच्यामुळे मी सुरुवात केली कारण मला लेट पण होत होतं बनवायला. आणि सगळी पानं अशी मोकळे करून घ्यायची व्यवस्थित. आणि हे पानं ना छोटे मोठे असतात, आता वरचे ना ते जरा मोठे निघतील, मग आतमधले छोटे असतात. तर मी आता असा हा करून सगळं जवळजवळ सोलून घेतला आहे, सगळी पानं साईडला केले. त्याचं आता हे जे देठ आहे ना याने थोडं डिस्टर्ब होतंय ते काढायला, म्हणून आता त्याला पण आपण असं मधूनच कट करून घ्यायचं, साईडला करायचं कट करून, म्हणजे मग ते पानं काढायला आपल्याला अजून जरा सोपे जातात.
तर हे असं मी कट करून घेतलं याला, कारण ते पानं काढायला ते मध्ये मध्ये थोडंसं प्रॉब्लेम होत होता. आणि हे सगळी पानं आता बघा कसे काढून घेतले मी व्यवस्थित. सगळा तो व्यवस्थित सोलून घ्यायचा, व्यवस्थित छोटे मोठे सगळे, कारण थोडे वडे मग आपले हे पानाप्रमाणेच होणार, छोटे मोठे होतात, पण मग सगळा घ्यायचा तो व्यवस्थित काढून, कारण तो छान शिजलेला पण असतो. आणि समजा हा उरला जास्त झाला तरी मग काही हरकत नाही, आपण याला भाजीमध्ये वगैरे वापरू शकतो. उरला तरी आपण याला ठेवायचं फ्रीजमध्ये आणि नेक्स्ट टाइम भाजीमध्ये याला वापरून टाकायचं. आता बघा हा कसा व्यवस्थित सोलून झालेला आहे. आता मी ना त्याच्यासाठी दोन वाट्या बेसन पीठ घेतलं, अर्धा वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि चवीप्रमाणे त्याच्यामध्ये मीठ टाकून घेते. आणि हळद पावडर टाकली आहे. याच्यात आपल्याला जास्त काही टाकायचं नाही. आणि जराशे वरतून असे ना जिरे टाकायचे, म्हणजे ते कसं वडे असे खाताना दाताखाली छान लागतात, म्हणून हे जिरे जरा अख्खे जिरे टाकून घ्यायचे चमचाभर. आणि पाणी टाकून टाकून हे मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे. आपण जसे भजे वगैरे बनवायला मिश्रण तयार करतो ना, सेम त्या पद्धतीनेच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. एक साईडला मी कढई गरम करायला ठेवली, इथे आपल्याला आता भाजीला फोडणी द्यायची आहे. तर मग मी आता इथे भाजी करून घेते बटाट्याची. कढई तापल्यानंतर त्याच्यामध्ये मी आता तेल टाकून घेतलं आहे. आपल्याला इथे तेल थोडं कमीच वापरायचं आहे या भाजीसाठी. मग त्याच्यामध्ये जिरे, मोहरी टाकून त्याची फोडणी केली आणि चांगले ते असे एकदम असे तडतडून द्यायचे, एकदम कडक फोडणी करायची, कारण ती भाजी खायला पण मग खूप टेस्टी लागते. कारण ते नंतर असे दाताखाली आले का खायला छान लागतात. मग त्याच्यामध्ये ना मिरची पण टाकून घेतली आणि छान त्याला आता परतून घ्यायचं आपण, म्हणजे त्या मिरच्या पण छान फ्राय झाल्या पाहिजे, म्हणजे दाताखाली आल्यानंतर ते जास्त तिखट लागायला नको, कारण कच्च्या राहिल्या की त्या दाताखाली आल्या की जास्त तिखट लागतात, म्हणून त्या छान परतून घ्यायच्या. आणि त्याच्यानंतर आहे ना इथे मी कांदे जे चिरले होते ना दोन कांदे ते पण टाकले. मग आता आहे ना याला छान असा लाल कलर येईपर्यंत याला मी छान परतून घेते.
याचा कलर बदलेपर्यंत याला मी व्यवस्थित असं परतून परतून घेतलेलं आहे. हे वडे खायला बघाल ना एवढे अप्रतिम लागतात ना, मला पण नव्हतं वाटलं एवढी भन्नाट रेसिपी झाली आणि सगळ्यांनी एवढे आवडीने खाल्लेत हे वडे. तर आता हे सगळं व्यवस्थित आता परतून झालेलं आहे. आता वरतून कढीपत्ता टाकला चांगला, मस्त एक फांती कढीपत्त्याची पूर्ण टाकलेली आहे. आणि इथे मी ना आता अर्धा चमचा लाल मिरची पावडर, धना पावडर, गरम मसाला पावडर आणि ब्लॅक पेपर पावडर असा अर्धा अर्धा चमचा मी घेतला आहे. आणि ते पण आता भाजीमध्ये सगळं छान परतून घ्यायचं आहे. आता हे पण मसाले मी व्यवस्थित छान परतून घेतले आणि वरतून हळदी पावडर टाकली आहे. आता ह्याला पण छान असं एक दोन मिनिटं चांगलं परतून घ्यायचं, कारण ही भाजी आपली जेवढी टेस्टी होते ना तेवढी आपली पकोड्याची टेस्ट एक नंबर वाढते, वड्यांची टेस्ट खूप वाढते, कारण भाजी टेस्टी होणं खूप गरजेचं आहे. आणि आता गाजर टाकलं आहे मी याच्यामध्ये, असं बारीक चॉप केलेलं गाजर आहे ते याच्यामध्ये टाकलं. आता याला पण छान परतून घ्यायचं आणि वाटाणे पण मी याच्यामध्ये टाकून दिले आणि याला पण मी चांगलं आहे ना दोन तीन मिनिटं व्यवस्थित असं छान परतून परतून घेतलं. आता गाजर वाटाणे सीझन चालू आहे तर मार्केटमध्ये छान भेटतायत. आणि बटाटे पण मी असे हातानेच सगळे कुचकरून त्याच्यामध्ये टाकले. सगळे एक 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 करून अशा हाताने बारीक कुचकरून घेतले ते.
आणि चवीप्रमाणे वरतून मीठ टाकायचं आहे आपल्याला भाजीमध्ये. चवीप्रमाणे त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलं आणि आता याला छान असं परतून परतून घ्यायची ही भाजी पाच मिनिटं. ती अशी अर्धी परतून झाली आहे जवळजवळ, कारण आपल्याला खूप कमी तेलामध्ये करायची आहे ही भाजी. आता बघा आपली भाजी छान रेडी झालेली आहे. आता वरतून मी अशी कोथिंबीर त्याच्यावरती टाकून दिली. भाजी एकदम टेस्टी झाली होती ही. आणि वरतून आहे ना मीठ थोडं कमी वाटलं म्हणून थोडंसं मीठ टाकलं त्याला अजून. आणि आमचूर पावडर टाकली पुन्हा अर्धा चमचा, कारण आमचूर पावडरने भाजीची टेस्ट खूप छान वाढलेली, एकदम चटपटीत भाजी झाली होती. हे टाकल्यानंतर पुन्हा मी एक दोन मिनटं जरा छान अशी परतून घेतलंय. आता आपली भाजी इथे पूर्णपणे रेडी झाली आहे. आता ती आता आहे ना भाजीचं सगळं मी खाली काढून ठेवलं आणि वडे बनवायला घेतले आहे. एक साईडला तेल गरम करायला घेतलं.
आणि आता पानामध्ये बघा असं आपल्याला पाहिजे ना, म्हणजे ज्या साईजचं पान असेल ना तेवढी भाजी मी याच्यामध्ये जवळजवळ दोन चमचे भाजी मी याच्यामध्ये टाकली. आणि आपले पानं हे शिजलेले आहेत कोबीचे, नरम झालेले, मग लगेच त्याची घडी होते मस्त. त्याला आता बघा मी कशी घडी करून घेतली. असं पानामध्ये ना भाजी भरून एक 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 करून असे सगळे वडे मी तयार केले, कोबी वडे. जेवढी भाजी त्यात बसेल ना साईज, म्हणजे पानाच्या साईज प्रमाणे तेवढी भाजी आपण त्यात भरायची. काही पानामध्ये दोन चमचे अडीच चमचे भाजी बसली, काही पानामध्ये जे छोटे होते ना त्याच्यामध्ये एक चमचा दीड चमचा एवढीच भाजी बसली. तर मग मी असे करून करून ना मस्त सगळे पानामध्ये भाजी टाकून वडे पॅक केलेले आहे. तर व्यवस्थित असं छान पॅक करायचं, कारण पानं नरम झालेले असतात तर पॅक होतं लगेच, काहीच प्रॉब्लेम होत नाही आपल्याला. छान घडी मारून त्याला आपण पॅक करत चालायचं. आणि इथे मी कढई परत एकदा चेंज केली, कारण आहे ना एक साईडला श्रुती भाजी बनवत होती, तिला मेथीची भाजी बनवायला थोडी मोठी कढई हवी होती म्हणून ती कढई परत तिला दिली, मी छोटी कढई घेतली आहे. आणि आता याच्यामध्ये बघा मी हे वडे कसे व्यवस्थित तळून घेते. एक साईडला जेवण बनवायची पण घाई चालू होती आणि एक साईडला मी हे वडे पण बनवले होते. सगळा स्वयंपाक आमचा होत आला होता आणि शेवटी शेवटी आता हे चालू होतं माझं वडे बनवणं. पण एवढे सुंदर झाले आणि एवढे घरात सगळ्यांना आवडले ना, सगळ्यांनी एवढे आवडीने खाल्ले. पण सगळ्यांनी परत बनव परत बनव म्हणून मला हट्ट पण केलाय की परत बनव म्हणून असं. तर हे एक एक करून बघा मी सगळे तळून घेतले.
हे बघा, हे सगळे वडे आता तयार झालेले आहे. मी तुम्हाला असे कट करून दाखवते. तुम्हाला पावासोबत बी खायचे असेल तर आपण वडापाव म्हणून पण हे कोबी वडे खाऊ शकतो. सॉस सोबत, चटणी सोबत असे आपण खाऊ शकतो. नाही काय खाल्ले ना, हे साधे सॉस बरोबर पण एवढे टेस्टी लागले, कारण आपली भाजी खूप छान झालेली होती. तर मग आता माझे कोबी वडे तुम्हाला कसे वाटले? माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला मग आपण भेटूया अजून एका छान.